R V coaching classes आणि ज्योती एज्युकेशनल अॅण्ड सोशल welfare trust यांच्या वतीने गुरुपौर्णिमा कार्यक्रमाचे करण्यात आले आयोजन. या कार्यक्रमासाठी धनंजय माधवराव धेंडे, प्रमोद बी इंगळे, सुनील दशरथ आटपलकर, प्राजक्ता एस आटपलकर, मनोहर बी करांडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष राजू सर आणि सचिन सर व सिद्धार्थ सर यांनी केले. या क्लासेसचे उद्दिष्ट बोर्डामध्ये राज्यस्तरीय गुणवत्ता स्थान पटकवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न हेच उद्दिष्ट आहे.
धन्यवाद साहेब. आपलं सर्वात पहिलं आज गुरुपौर्णिमा ही पूर्ण भारत देशामध्येच काय पण पूर्ण जगामध्ये गुरुपौर्णिमा बनवली जाते आणि आयुष्यामध्ये प्रत्येकाला हा गुरु असणं गरजेचं आहे. म्हणून ते आहेत ना. आता म्हणजे थोडंसं भावूक झालेलं आहे सर, कारण आईचा जो वारसा आहे, आई विना भिकारी. कारण ज्या आईवडिलांनी जन्म दिला जातो ते आईवडील आपले सर्वात मोठे गुरु असतात. त्यांच्यानंतर आपण जेव्हा शाळेमध्ये प्रवेश घेतो, शाळेच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळे गुरु भेटतात आणि त्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली आपण जे काही आपलं जीवन किंवा येणारा काळ घडत असतो तो सर्व गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय घडत असतो. म्हणून आज या ठिकाणी जे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालेले आहे, आटपटकर साहेब असतील, सर्वच मान्यवर असतील, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांनी आपला वेळात वेळ काढून विद्यार्थ्यांना, दहावीच्या मुलामुलींना मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातून नक्कीच हे विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये हे या ठिकाणचे I S, I P S, doctor, engineer, lawyer, D Y S P, collector किंवा एस पी अशा उच्च स्तरावरती कार्यरत असतील. असेच मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांना सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचप्रकारे आपण पत्रकारांनाही मी गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. म्हणजे त्यावेळचं शिक्षण, शिक्षक आणि जे गुरुजी असायचे, विद्यार्थी असायचे, त्यांच्यामधलं नातं जे असायचं ते खूप घनिष्ठ असायचं. म्हणजे त्यावेळेस शिक्षक वर्ग हा विद्यार्थ्यांना कसा आमचे विद्यार्थी चांगले घडतील, त्यांना फर्स्ट बँचवरती बसलेला विद्यार्थी तेवढाच जवळचा असायचा आणि शेवटच्या बँचवरती बसलेला विद्यार्थी हा तेवढाच जवळचा असायचा. कारण त्यावेळेस जे शिक्षक होते ते विद्यार्थ्यांकडून खूप करून घ्यायचे. म्हणजे वर्गपाठ असेल, गृहपाठ असेल, विद्यार्थ्यांना जर बुक नसतील, वह्या पुस्तकं नसतील तर ते त्यापर्यंत पोचवायचे काम करायचे. आणि ती आठवण म्हणून जोपर्यंत आम्ही या संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांपर्यंत, मग तो गणवेश असेल, वह्या पुस्तक असेल, पेन्सिल असेल, रब्बर असेल, शॉर्पनर असेल, हे आम्ही विद्यार्थ्यांना देत असतो, मार्गदर्शन पण देत असतो. असा छोटासा एक झालेला अनुभव आहेत की ज्यावेळेस शाळेमध्ये जायचो होतो त्यावेळेस शाळेमध्ये गणवेश नसायचा आणि मग त्यावेळेस पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी ह्यो जो दिवस असायचा त्या दिवसामध्ये असे साहेबांसारखे अनेक वरिष्ठ अधिकारी मान्यवर यायचे आणि ते मान्यवर आपल्या स्वखर्चामधून ते गोरगरिबांना विद्यार्थ्यांना ते गणवेश मोफत द्यायचे. आणि म्हणून तो एक कुठेतरी मनामध्ये संकल्पना आहे आणि आमच्या आईचंही मातोश्रीचं पण हे उद्दिष्ट असायचं की विद्यार्थ्यांना जेव्हा गणवेश दिला जातो तेव्हा तो शाळेच्या आवडीने तो विद्यार्थी शाळेमध्ये येत असतो, तो तो गणवेश देण्याचं काम आम्ही मोफत गणवेश देण्याचं काम करत आहोत. या ठिकाणी माझा घडलेला अनुभव मी आपल्या बघा, हजारो विद्यार्थी आहे, हजारो विद्यार्थ्यांमधून प्रत्येक विद्यार्थी हा घडवण्याचा शिक्षक काम करत असतो, गुरुजन वर्ग काम करत असतो, पण त्यामधून घडणारा एक किंवा दोन विद्यार्थी जरी घडला आणि तो देशाच्या किंवा राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये किंवा कुठल्याही जिल्ह्यामध्ये एखादा उच्चस्तरीय अधिकारी बनला, तोच आमचा एक विद्यार्थी हजारो विद्यार्थ्यांच्या संख्येच्या बरोबरी असतो. अगदी बरोबर आहेत. कुटुंबामध्ये एक लेकरू किंवा एक व्यक्ती जरी असला तर त्यांना सांभाळता सांभाळता परिवाराची काय अवस्था होते, पण शाळेमध्ये अनेक हजारो विद्यार्थी येतात तेव्हा त्यांचे हजारो विचार असतात आणि त्यांच्या त्या हजारो विचारांना शिक्षकांना घेऊन चालावास लागत असतात. मग एखादा हुशार विद्यार्थी असेल त्यालाही त्याच प्रकारे शिकवणं गरजेचं आहे आणि एखादा कमी विद्यार्थी शिकत असेल त्यालाही कसं चांगल्या चांगल्या प्रकारे शिकवता येईल आणि त्याच्याही ज्ञानामध्ये कशी भर देता येईल हे गुरुचं काम असतं. म्हणून हजारो विद्यार्थ्यांना घेऊन आणि शिकवण्याचं आणि घडवण्याचं काम जे कोणी करीत असेल तो तो शिक्षक वर्ग करत असेल, मग तो आपला पूर्ण देशामधला शिक्षक वर्ग असेल, महाराष्ट्रामधला शिक्षक वर्ग असेल किंवा अनेक क्षेत्रांमधील शिक्षक वर्ग असेल, म्हणजेच अधिकारी वर्ग असेल, असे ते विद्यार्थ्यांना किंवा घडवण्याचं काम करत. नक्कीच अशी चॅलेंजिंग गोष्ट आहे की ह्या विभागामधील अनेक गोरगरीब विद्यार्थी आहेत, म्हणजेच की सामाजिक आणि शैक्षणिक ह्या गोष्टीचं म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती ही खूप दुर्बल आहेत आणि हा स्लम एरिया आहे. म्हणजे जसं झालं लल्लूभाई कंपाऊंड झालं, साठेनगर झालं, देवनार कॉलनी झालं किंवा जाकीर हुसेन नगर झालं, ह्या वस्तीमध्ये अनेक गोरगरीब विद्यार्थी आहेत. मग ते विद्यार्थी कोणी त्यांचे आईवडील मोलमजुरी करत असतील, कोणी गवंडी काम करत असेल, कोणी कचरा वेचण्याचं काम करत असेल किंवा कोणी छोटे छोटे व्यवसाय करत असेल. या व्यवसायामधून ते आईवडील आपल्या विद्यार्थ्यांसाठी कष्ट आणि मेहनत करून त्यांच्या शिक्षणासाठी लागणारा जो काही खर्च असतो तो पुरवण्याचं काम करत असतो. तर ही चॅलेंजिंग गोष्ट अशी आहे की या विद्यार्थ्यांना कसं जास्तीत जास्त मोफत शिक्षण भेटेल त्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तो जर प्रयत्न जर झाला तर भविष्यामध्ये नक्कीच या ठिकाणचे जे पण गोरगरीब विद्यार्थी असतील ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अधिकारी वर्ग म्हणून बघायला भेटेल, एवढीच मी गुरुपौर्णिमेच्या निमित्त त्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. सर्व आलेल्या मान्यवरांना पण गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
येस, आजचा हा दिवस ऋषी महामुनींचा जो जन्मदिवस, हाच गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणून आपला हा साजरा केला जातो. आज या जीवनज्योत प्रायमरी स्कूलचे आणि इतर जे सगळे टीम आहे, आज त्यांच्या वतीनं आणि ही जी आमची जी स्टुडंट जे आहेत की जे आज त्यांच्या सर्वांच्या साक्षीनं हा गुरुपौर्णिमेचा दिवस साजरा झालेला आहे. आज मला इथे येऊन एवढा मोठा आनंद झालेला आहे की या सर्व गुरु शिष्याचं नातं काय असतं हे आज आम्हाला इथे समजलेलं आहे आणि विद्यार्थी वर्गाने आणि आम्ही सर्वांनी यात समजून घेतलेलं आहे. याच्यामध्ये या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मी त्यांना हेच म्हटलं आहे, आमची सगळीच टीम यामध्ये झालं की जो शिकेल तो टिकेल आणि भविष्यात तुम्हाला शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटल्याप्रमाणे हे वाघिणी शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि प्रत्येकजण हे पिऊन झाल्यानंतर तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. यासाठी शिक्षण हा तुमच्या आमच्या सर्वांचा आत्मा आहे आणि त्याला घेतल्याशिवाय पर्याय नाही, तरुणोपाय नाही. एवढंच या आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं विद्यार्थी आणि आमच्या या प्री प्रायमरी शाळेच्या वतीनं मी माझे दोन शब्द. सर, तसे लहानपणाचे दिवस आठवले सर, मी आज इथंपर्यंत पोचलो आहे तो पूर्णपणे खडतर प्रवास होता सर. आज हे जे मुलं आहेत त्यांच्यातलाच मी एक आहे. मी जो शिकलो ते माझे हॉस्टेलचे दिवस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह इथूनच मी शिकलेलो आहे आणि आज मी इथंपर्यंत पोचलेलो आहे.
नमस्कार. आजचा अ, गुरुपौर्णिमेचा दिवस आणि योगायोगाने अ, म्हणतो जसं म्हणजे प्रवास अ, चर्नी रोडला होता, चर्चगेटला होता आणि सेंट्रलच्या अगदी ठाण्यामध्ये येऊन पोचला असा प्रवास घडला. तो योगच होता की आज ह्या शाळेमध्ये येणं आणि खरोखरच या स्लम एरियामध्ये आणि अशा पद्धतीने इथलं जे नियोजन आहे, शिक्षक आणि मुलं यांच्यामधलं जे नातं आहे आणि खऱ्या अर्थानं आज ह्या शाळेला माझ्या माहितीनं स्थानिकानं आणि प्रत्येकानं अशा शाळांना सहकार्य केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे, जेणेकरून या विभागामधले जी काही गरीब मु मुलं आहेत, ही जी काही इथे शिकतायत, ह्यांचं शिक्षण चांगल्या पद्धतीनं अजून दर्जेदार शिक्षण झालं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. मी एक छोटासा उद्योजक, मगाशी अ, मुलांनाही मी सांगितलं की की बाबा असं अ, म ह्याच्यामध्ये डोक्यात ठेवू नका की नुसतंच सगळं असताना काही अशी मंडळी असतात, आम्हाला स्वप्न पडली पाहिजेत आणि ती नुसतंच स्वप्न नाही, ती स्वप्न सत्यात उतरवली पाहिजेत. त्याचं जागतं उदाहरण माझ्यासारखा छोटासा ग्रामीण आणि शहरी उद्योजक आज ह्या माझ्या उद्योगापासून म महिलांना रोजगार मिळत आहेत आणि त्या ग्रामीण शहरामध्ये मिळत आहेत, गा ग्रामीण भागात मिळत आहेत आणि श शहरी भागात मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा मिळत आहेत. अशा ठिकाणी थोडी ही शिक्षणाची जरी कमतरता असली पण राजांनो शिक्षण हे यशाची पायरी आहे, शिक्षण शिकलं पाहिजे. पण माझ्यासारखाही कमी शिक्षणसुद्धा शिकून पण मी मात्र त्याच्यावरती थांबलो नाही. मी माझं विजन आणि माझं स्वप्न एक काय होऊ शकत नाही हे मी मुलांना सांगेन की आणि मुलांना सांगितलं आहे की जर तुम्ही जर स्वप्न सत्यात उतरवायचा प्रयत्न केलात, जिद्द ठेवलीत तर किती जरी तुम्ही गरीब असलात तर तुम्ही निसंत राहा आणि तुम्ही पुढे जा. अपयश ही यशाची पायरी आहे, एवढं बोलेन आणि इथे थांबतो. धन्यवाद.
अ, मी सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं या गुरुपौर्णिमा अ, दिनी हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो. खरोखरच हा क्षण आयुष्यात प्रत्येकाच्या मंगलदिनी असतो. मला असं वाटतं की मी सुद्धा या शालेय विद्यार्थ्यांमधलाच एक आहे. मी सुद्धा हे जीवन खूप स्ट्रगल करून आज भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर या आस्थापनामध्ये जवळजवळ चौतीस वर्ष कार्यरत आहोत. शिक्षणाचा पाया काय असतो आणि शिक्षणाचं महत्त्व काय असतं ते आम्ही S C S T welfare association in D C S M, B R C आणि ऑल इंडिया कॉर्डिनेशन कमिटी यांच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना नेहमी गायडन्स देत असतो. ज्या अणुशक्तीनगरमध्ये ज्या Cat one, Cat two, technical post, scientific officer, scientific assistant या पदांकरिता जे विद्यार्थी एक्झामला बसतात ते बा त्यावेळी अगोदर आम्ही मुलांना प्रिपरेशन म्हणून त्यांना टीच करत असतो. मग त्याच्यामध्ये एस सी एस टीच नव्हे तर पूर्ण सर्व S C S T, O B C, general या विद्यार्थ्यांना आम्ही टीच करतो आणि चांगल्या प्रकारे ती मुलं या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये एक्झाम क्रॅक करून आज ते कार्यरत आहेत बी आर सीमध्ये. तर मला असं वाटतं की ह्या विद्यार्थ्यांनासुद्धा माझं एक अ, असा संदेश आहे की शिक्षण हे खरोखरच शिक्षणाशिवाय पर्याय आणि प्रत्येकाने आपला एक एम ठेवला पाहिजे, जिद्द असली पाहिजे, एक गोल असला पाहिजे की शिक्षण घेऊन मी अशा अनुसंधान केंद्रामध्ये मी कार्यरत कसा होईल, ह्या विद्यार्थ्यांना मी ह्या माध्यमातून संदेशही दिला आहे की आमच्या आस्थापनामध्ये आमच्या S C S T welfare association in D C S M, B R C, all India coordination committee च्या माध्यमातून जे काही त्यांना मुलांना सहकार्य देण्याचं काम आम्ही निश्चितच करीत आहोत आणि करीत राहणार आहोत. पुन्हा एकदा मी या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. धन्यवाद.
मला खरंच खूप छान वाटतं आहे ॲक्च्युली. राजू सर आणि सचिन सर यांचं खरंच खूप खूप धन्यवाद की आम्हाला आमंत्रण केलं आणि मुलांना भेटून असं खरंच वाटतं की त्यांच्यामध्ये ती एक असं एम आहे, एक गोल आहे की नाही त्यांना करायचं आहे. आणि सर पण एवढी मेहनत घेतात त्यांच्या वाटे की त्यांचे ट्युशन्स चालू आहे, क्लासेस चालू आहे. मग त्यांचं असं आहे की आता त्यांना नेक्स्ट इयर ह्यांना बोर्डमध्ये टॉपर यायचंच आहे आणि मला नक्की वाटतं की मुलं हे करून दाखवणार. आणि खरंच गुरुपौर्णिमेच्या ह्या दिवशी खूप भारी वाटलं आम्हाला इथे येऊन. So thank you so much sir.